Hello and welcome. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझ्या मित्राने दिलेले एक इनपुट तुम्हाला वाचून दाखवतो. आपल्या rajmudra academyचे जे माझे जे व्हिडिओ आहेत ते एका मित्राने सांगितलंय की सबस्क्राईब ज्या लोकांनी चॅनलला केलं ते forty nine point six percent आहेत आणि नॉन सबस्क्राईब्ड आहेत फिफ्टी पॉईंट फोर पर्सेंट. हे पोरांनो, सबस्क्राईब करून बघितलं तर काही बिघडेल का? चला पहिले आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका. <laughs> त्याला काही पैसे थोडेच लागतात. हम्म आपलं यूट्यूब चॅनल असू द्या, Manohar Bhole official Telegram channel असू द्या, इन्स्टा पेज आहे आपलं, फेसबुक पेज आहे, सगळ्याला सबस्क्राईब करा पहिले आत्ताच्या आत्ता. चला, आणि गुगलला आपलं rajmudra academyचा ॲप आहे, येलो लोगो आहे बघा पिवळा, हम्म ते डाउनलोड करून ठेवा. नक्की केलंय ना? चला आता पुढचा मुद्दा. चला, सर्वांचं स्वागत तुमचं आपल्या ट्रस्टेड प्लॅटफॉर्मवर. एकदम छान टॉपिक आहे, M P S C, एका हत्तीची कथा. Very interesting. बघा, मध्ये एक विद्यार्थी मित्र मला नांदेडच्या ऑफिसला भेटला. ते काय झालं की बरेच वर्ष झाले ते स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत होते आणि यश मिळत नव्हतं. आता मला बऱ्याचदा भेटत असतात, मी गेलं की नांदेडला गेल्यावर ते भेटत असतात. आणि एकदा ऑफिसमध्ये बसलो, ते आले आणि ते एकदम is very honest, म्हणजे त्यांच्याकडे पाहिल्यानंतर सुद्धा आपल्याला खूप भारी वाटतं. म्हणजे असं नाही का, असं बऱ्याचदा असं होतं ना की कोणतरी आपल्याला असं वाटतं की भेटायला पाहिजे हे. ते आले, अरे ये ये काय चाललं काही नाही, ते बसले. म्हणे सर मी हे दोन तीन परीक्षा आता पास झालोय, शेवटच्या टप्प्यापर्यंत आलोय आता. He was talking very pleasantly. मग ते म्हणे की सर असे तब्येत ख्याली खुशाली विचारून झाली. मी म्हणलं आता कसं आहे? ते म्हणे सर परीक्षा वगैरे पास झालो. मग त्यांनी एक भारी मुद्दा सांगितला. ते म्हणलं सर खरं सांगू का, ही M P S C अभ्यास प्रक्रिया ही एका कथेसारखी झाली. ऍक्च्युअली ही कथा आपण आपल्या मुलाखत या पुस्तकामध्ये मांडली होती. म्हणजे ती ऍक्च्युअली कथा कशी आहे ते पहिले लक्षात घ्या. एका हत्तीला उभं केलं जातं, मग अनेक लोकांच्या डोळ्यावर अशी घट्ट पट्टी बांधली जाते आणि नंतर सांगितलं जातं त्या हत्तीजवळ नेलं जाते आणि सांगतं की हात लावायचा, ओळखायचे हे काय आहे नेमकं. कोणाचा हत्तीच्या पायाला हात लागतो तर ते म्हणतो की अरे बापरे, हे तर मोठा पिल्लर आहे किंवा झाड आहे. कोणाचा शेपटीला हात लागतो ते तर म्हणजे काहीतरी हलवलेलं दिसते, हे साप असू शकतो. कोणाचा सोंडेला हात लागतो. असं प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं त्याचं इंटरप्रिटेशन करत असतो, पण कोणीच सांगत नाही की हे हत्ती आहे. वय, कारण ते डोळ्यावर पट्टी बांध. ते म्हणाला की सर आता हे असंच झालंय M P S सीच्या अभ्यास प्रक्रियेचं. म्हणजे डोळ्यावर पट्टी बांधून म्हणजे एखाद्या प्रक्रियेचं खरं रूप जाणून न घेता वास्तव रिअलिस्टिक अप्रोच न तुम्ही सामोरं नाही गेलं तर तुम्हाला ते खरं रूप नाही कळणार.
कोणतीही परीक्षा विद्यार्थी मित्रांनो आयुष्यात एवढी सोपी कधीच नसते की तुम्हीच्या इच्छेनुसार तुम्हाला लगेच यश मिळेल, की तुम्ही गेले, परीक्षा दिली आणि झाले अधिकारी. नेवर. हे हत्तीसारखं आपल्या आयुष्यामध्ये या याचं नाही झालं पाहिजे MPSC च्या अभ्यास प्रक्रियेचं. तो म्हणाला, सर तुम्हाला भेटण्याच्या अगोदर माझी काही वर्ष वाया गेली. म्हणाला काही एक्झॅक्ट कळत नव्हतं की माझी गाडी कोणत्या दिशेला चालली. त्याने मुद्देसूद सांगितले, ते फरक मी लिहून घेतले. तर म्हणाला की मला तुम्हाला भेटल्यानंतर कळालं की हे एक हत्ती आहे. अगोदर मी माझ्या पद्धतीनं सोंडेचा वेगळा अंदाज काढत होतो, पायाचा वेगळा अंदाज काढत होतो, सेफ्टीचा वेगळा अंदाज काढत होतो, हत्तीच्या कान दिसल्यावर असं मानत होतो की मोठं तर सूप दिसते. पण म्हणाले की तुम्हाला भेटल्यानंतर म्हणाले की मला कळालं की हा एक हत्ती आहे. मला रिअलिस्टिक दृष्टिकोन आला स्पर्धा परीक्षेविषयीच. काही त्यांनी मुद्दे सांगितले भेटीनंतर पडलेला फरक. मला स्पर्धा परीक्षांचं वास्तव स्वरूप कळालं असं तो म्हणाला. मला कळालं की इथं कॉम्पिटिशन आहे. मला कळालं की मी माझा वेळ कोणाला नाही द्यायला पाहिजे. मला कळालं की दररोज अभ्यास करायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं तो म्हणला की सर मला हे कळालं की तुम्ही मला म्हणाले ना की ग्रॅज्युएशनला तीन चार वर्षे दिले तेव्हा तिकडून नोकरीची अपेक्षा नाही केली, मग MPSC तून पहिल्या सात आठ महिन्यात वर्षभरात तुम्ही पोरांना कशी करता? तर तो म्हणाला की सर मला हे कळालं की MPSC च्या अभ्यास प्रक्रियेला मला पुरेसा वेळ द्यायला पाहिजे. हे तर मी सगळ्याला सांगतो पण सगळेजण ऐकत नाहीत ना. तो म्हणाला दुसरा मुद्दा मला कळाला की काय केलं पाहिजे म्हणजे मला यश मिळेल. मी काय सांगितलं होतं की मग सांगतो मुलांना, मी सांगतो तुम्ही सिलेबसचा व्यवस्थित अभ्यास करा, डूज अँड डोंट सांगतो पोरांनो. मागचे चार पाच वर्षाचे पी वाय क्यू पहा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स, अभ्यासाच्या चांगल्या वॉर्मअपसाठी स्टेट बोर्डातून नोट्स काढा. सगळ्यात महत्वाचा एक मुद्दा सांगतो की मी तसं उदाहरण देतो ना तुम्हाला की तुम्ही असं कधी नका समजू की बाबा हे दोन तीन पुस्तकं वाचले तर झाले तुम्ही डेप्युटी कलेक्टर किंवा झाले तुम्ही डीवायएसपी. नाही, मी सांगत असतो ना की जर आपल्याला पैलवान व्हायचं असेल तर नाश्ता करून माणूस पोहे मुरमुरे खाऊन नाही पैलवान होत, त्याच्यासाठी मस्ट क्वालिटी फूड. जर तुम्हाला चांगलं पद मिळवायचं असेल तर मी सांगतो की तुम्हाला चांगले पुस्तकं वापरायला पाहिजे. Like Saudi for geography, Laxmikant ji for polity, Grover for history वगैरे वगैरे. त्याची एक यादीच आहे ना आपल्या ऍपमध्ये पुस्तकांची. मी सांगतो की तुम्हाला हे करावं लागेल. तो म्हणाला की मला हे कळालं सर की सिलेबस बघायला पाहिजे, क्वेश्चन पेपर बघायला पाहिजे, स्टेट बोर्ड चांगलं समजून घेऊन वाचायला पाहिजे, त्याच्यातून नोट्स काढायला पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं चांगले पुस्तकं वापरायला पाहिजे, त्याच्यातून ॲटलिस्ट शॉर्ट नोट्स काढायला पाहिजे. मी त्याला तेव्हा प्रश्न विचारला होता, म्हणले की टेस्ट किती दिल्या? तो म्हणला नाही मी लायब्ररीत नेऊन पेपर सोडवेल. मी बोललो पहिले टेस्ट दे.
त्यांनी join to our Rajmudra Academy test series, कंबाईनच्या taste सिरीजला ते जॉईन झाले होते. मी नाटकाचं उदाहरण देत असतो नाही का काय, की नाटकामध्ये चांगला परफॉर्मन्स देण्यासाठी तालीम, रंगीत तालीम केल्या जातात, मग आपण परीक्षेला का नाही करत हे सांगितलं. या सगळ्या गोष्टी. तो म्हणाले की सर तुम्हाला भेटल्यानंतर मला डोज अँड डोंट्स कळाले. मी सांगितलं होतं काय नाही करायचं, टेन्शन घेऊन अभ्यास नाही करायचा, उठलं की सुटलं याच्या त्याच्या नोट्स आणून वाचत नाही बसायचे, उठलं की सुटलं मित्रांसोबत इकडे तिकडे आपला वेळ टाइमपास नाही करायचा. स्पर्धा परीक्षांच्या प्रक्रियेमध्ये सर्वात महत्वाची गोष्ट काय असेल तर आपला वेळ जो गेलेला कधीच येणार नाही परत. त्या काही बेसिक गोष्टी त्याला सांगितल्या होत्या. जेव्हा टेस्ट सोडवले त्यांनी, तर टेस्ट झाल्यानंतर मी पेपर पाहिले होते. मग सुरुवातीला काही कमी अटेम्प्ट व्हायचे. नंतर मी त्यांना रोहित शर्माचं उदाहरण सांगितलं की स्पीड विथ ॲक्युरेसी पाहिजे, ॲग्रेसिव्हली करायला पाहिजे. ते पेपर कंप्लीट व्हायला लागला. लिकेज थेरी सांगितली होती. बाबा लिकेज थेरी म्हणजे काय, एखाद्या विषयामध्ये मेन म्हणजे पूर्ण अभ्यास प्रक्रियेमध्ये आपले विषय कोणते वीक आहेत, त्याच्या टॉपिक कोणते वीक आहेत, त्याच्या सब टॉपिक कोणते वीक आहेत, त्याला मग हे आयडेंटिफाय करणं म्हणजे मी लिकेज थेरी म्हणायचं. करेक्शन करताना सब टॉपिक पासून करत जायचे, छोट्या छोट्या गोष्टी हे करायला गेल्या. लिकेज थेरी कळाली म्हणाला, अभ्यासाच्या पायऱ्या कळाल्या. म्हणजे की सर या गोष्टीमुळे म्हणाला की माझ्यामध्ये सुधारणा झाल्या आणि म्हणाला मी या यशापर्यंत पोहोचलो. इंटरेस्टिंग. जेव्हा एखाद्या शिक्षकाचा उपयोग कोणाला तरी होत असतो ना, त्या शिक्षकाला खूप आनंद होत असतो. सगळं करता येते, पण त्या विद्यार्थ्यांच्या मनात आपल्याविषयी जेव्हा आपुलकी निर्माण होते ना, तेव्हा त्या आपुलकीचा आपल्याला खूपच आनंद होत असतो, शिक्षकाला खूपच आनंद होतो. त्यांनी एकदम मला मुद्देसूद फरक सांगितले आणि ते म्हणाले ना की सर तुम्हाला भेटल्यानंतर मला कळालं की हे हत्ती आहे, म्हणून आपण या कथेला नाव दिलं एका हत्तीची कथा. मी इव्हन त्यांना एका योगा कोर्सला पाठवलं होतं. नुसतं योगा कोर्स करून आल्यानंतर चालणार नाही, तर जोश के साथ साथ होश भी चाहिए असं एक वाक्य सांगितलं होतं. दररोज योगाची प्रॅक्टिस करायला सांगितलं होतं, ध्यान करायला सांगितलं होतं. हे सगळं केल्यानंतर एक दोन वर्षे गेल्यानंतर या विद्यार्थी मित्राला यश मिळालं. पोरांनो कायम लक्षात ठेवा, हत्ती पाहायला पाहिजे म्हणजे या प्रक्रियेला आपण समजून घेतलं पाहिजे. काय करायचं काय नाही करायचं ते परफेक्ट कळलं पाहिजे. मग तुम्ही यशाच्या जवळ जाता आणि यशही तुमच्या जवळ येतं. You face the fact first. सपनों की दुनिया में ना रहे. You come to the field, you play first, face the fact. काय करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे कायम लक्षात घ्या पोरांनो. भावनेच्या बळावर यश नाही मिळत तुम्हाला. तुमच्या अभ्यासाच्या रिअलिस्टिक बेसवर तुम्ही अभ्यास परीक्षेमध्ये किती व्यवस्थित मांडता त्याच्यावर, अभ्यास करता कसा मांडता कसा याच्यावर यश मिळत असतं. मग सगळ्यात महत्वाचं काय, हत्तीचं वास्तविक स्वरूप कळलं पाहिजे, ही हत्ती आहे हे कळलं पाहिजे. त्याच्यामुळे स्पर्धा परीक्षा समजून घ्या, राईट? प्रायोरिटी व्यवस्थित ठेवा आणि ती प्रायोरिटी तुमची जी अभ्यासाची आहे ती सिरियसली फॉलो करा, सिरियसनेस नक्की ठेवा. म्हणून याला आपण म्हणलं हत्तीची कथा, स्पर्धा परीक्षांविषयीचा वास्तविक दृष्टिकोन. चला जाऊ मग, उद्या परत भेटूया. Bye bye.